नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा या सणावर 5 ओळींचा अतिशय सोपा निबंध पाहणार आहोत. तुम्ही याला माझा आवडता सण गुढीपाडवा असं देखील म्हणू शकता. चला तर मग आपण आपल्या निबंधाला सुरुवात करूयात. पहिली ओळ आहे, गुढीपाडवा हा हिंदू धर्मीयांचा आवडता सण आहे. या दिवसापासून नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवशी सकाळी लवकर गुढी उभारली जाते. गुढीपाडवा या दिवशी कडुलिंब व गुळाचा प्रसाद खाल्ला जातो. सर्वजण एकमेकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतात. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे. प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. प्रश्न, गुढीपाडवा हा सण कोणत्या मराठी महिन्यात येतो? तुमच्या उत्तराची मी वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.